ओम शांती. 12 मार्च 1985. सत्यताची शक्ती. आज सतबाप, सतशिक्षक, सतगुरू आपल्या सत्यतेच्या शक्ती स्वरूप मुलांना पाहत आहेत. सत्य ज्ञान वा सत्यतेची शक्ती किती महान आहे याचा तुम्हाला अनुभव आहे. सगळे दूर देशात राहणारे, वेगवेगळे धर्म, वेगवेगळ्या मान्यता, वेगवेगळे रीतिरिवाज असल्यावरही या ईश्वरीय विश्वविद्यालयाकडे आकर्षित झाले. का? तर सत्य बाप आणि सत्य परिचय मिळाला. म्हणजेच सत्य ज्ञान मिळाले, सच्चा परिवार मिळाला, खरं प्रेम मिळालं, सच्ची प्राप्तीचा अनुभव झाला. जीवन होते, प्राप्तीही होती, जमेल तेवढं ज्ञानही होतं, पण सत्य ज्ञान नव्हतं. सत शब्दाचे दोन अर्थ आहेत, सत्यता आणि अविनाशी. म्हणून अविनाशी प्राप्ती, अविनाशी संबंध, अविनाशी प्रेम, अविनाशी कुटुंब आहे. हाच परिवार 21 जन्म वेगवेगळ्या नावाने, रूपाने भेटत राहीन. जसे तुम्ही सत्यतेच्या शक्तीवर आकर्षित झाले, तसे तुम्हाला सत्यताची शक्ती, सत्यज्ञानाला विश्वामध्ये प्रत्यक्ष करायचे आहे. जसे परमात्मा एक आहे हे सगळेच वेगवेगळे धर्म मानतात, तसे यथार्थ सत्य ज्ञान एकाच बापाचे आहे किंवा हा एकच रस्ता आहे. हा आवाज जोपर्यंत पसरत नाही तोपर्यंत आत्म्यांचे भटकणे बंद होणार नाही. पण जेव्हा असे समजेल की एका बापाचा एकच परिचय आहे, एकच रस्ता आहे, तेव्हाच विश्वात शांती होईल. जोपर्यंत प्रत्यक्षता होत नाही तोपर्यंत आत्म्यांना सहारा मिळणार नाही. परमात्मा सर्वव्यापी आहे की नाही? एकाच वेळी येतो की नेहमी नेहमी येतो? जेव्हा असा स्पष्ट परिचय मिळेल जे की त्यांनी कुठेच ऐकलं नाही, भाषणामध्येही आपल्या परिवर्तनचा अनुभव सांगून एक एक ज्ञानाची गोष्ट स्पष्ट करू शकता. परमात्मा सर्वव्यापी नाही असा स्पष्ट टॉपिक ठेवण्यापेक्षा एका बापाला एकाच रूपात जाणल्यामुळे काय काय प्राप्तिया झाल्या त्या स्पष्ट करा. एक परमधाम निवासी समजून आठवण केल्याने बुद्धी कशी एकाग्र होते, या पद्धतीने सत्यता आणि निर्माणता दोन्ही रूपाने सिद्ध करू शकता. नम्रतेने आणि रहमच्या भावनेने स्पष्ट करा. पहिली गोष्ट, सर्वव्यापी नाही. दुसरी गोष्ट, नावारूपाने न्यारा आहे. तिसरी गोष्ट, ड्रामाची पॉइंट बुद्धीमध्ये ठेवा. आत्म्याच्या नवीन विशेषता बुद्धीमध्ये ठेवा. अनुभव आणि प्राप्तीच्या आधारावर स्पष्ट करा. याने लोक समजतील की या सत्य ज्ञानानेच सतयुगाची स्थापना होत आहे. भगवानुवाच याचा अर्थ भगवंताशिवाय कोणी सांगू शकत नाही. विशेष स्लोगन्स जसे मनुष्य मनुष्याचा कधी सतगुरू सतबाप बनू शकत नाही, मनुष्य परमात्मा असू शकत नाही, अशा पॉइंटची रूपरेषा तयार करा, ज्याने की सत्य ज्ञानाची स्पष्टता होईल. नवीन दुनियेसाठी हे नवीन ज्ञान आहे. नवीनता आणि सत्यता दोन्हीचा अनुभव झाला पाहिजे. ऐकणाऱ्याने म्हटले पाहिजे, आज नवीन ज्ञान स्पष्ट झाले. आध्यात्मिकताची आवश्यकता आहे. आध्यात्मिक शक्ती काय आहे, आध्यात्मिक ज्ञान काय आहे, याचा सोर्स कोण आहे, समजले पाहिजे की हे कार्य भगवंताचे आहे. आतापर्यंत म्हणतात माता खूप छान कार्य करत आहेत. जसे पित्यामुळे मुलं प्रत्यक्ष होत आहेत, तसेच मग मुलांमुळे पिता प्रत्यक्ष होतील.
धरती तयार करायला 50 वर्ष लागले. आता बी टाकायला वेळ लागणार नाही. ब्रह्माबाबांच्या विशेष आव्हान केल्याने विदेशी मुलांचा जन्म झाला, म्हणून ते लोक चित्रांमध्येही चैतन्यताचा अनुभव करतात. विदेशी मुलं येताबरोबरच ब्रह्माबाबांच्या आकर्षणामध्ये बांधल्या जातात. हे विशेष मदतीचे वरदान आहे. म्हणून बाबांना पाहिलेले नसतानाही साकार पालनेचा जास्त अनुभव करतात. मनातून म्हणतात ब्रह्मा बाबा. आकारी रूपाने साकार सारखीच पालना देत घेत आहेत. स्वतः आणि सेवा, स्वउन्नती आणि सेवेची उन्नती बॅलन्स ठेवल्याने अनेक आत्म्यांना स्वतःसहित आशीर्वाद मिळवून देण्याचे निमित्त बनाल. ओम शांती.